सेजल मदाळे.
आणि मग मी कधी एक्सपेक्ट सुद्धा केलं नव्हतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आम्ही जातोय पाककला स्पर्धेला. तर म्हणून मी तुमच्यासोबत म्हटलं ब्लॉग शेअर करूया. आणि मी मागच्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला म्हटलं होतं की मी पाककला स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, फर्स्ट टाईमच घेतला आहे मी. तर म्हटलं बघूया आता तिथे काय काय होतंय, कारण का प्रत्येक वर्षी मम्मी आणि काकी वगैरे भाग घेतात, पण ह्या वर्षी मी पहिल्यांदा घेतलाय पिल्लूला सांभाळून. ॲक्च्युली माझ्याकडून एक पदार्थ होत नाही, पण मी ॲक्च्युली दोन पदार्थ घेतले. काय ते तुम्हाला पुढे शेअर करतेच. पिल्लू आत्ताच उठले जस्ट, तिला झोपवलं होतं थोडंसं, आत्ताच ती जस्ट उठले, त्यामुळे मी तिला जरा थोडंसं फ्रेश वगैरे करते, तिला जरा खाऊ वगैरे देते. माझं मी आवरलेलं आहे, माझं मी आवरलंय आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत काय ते शेअर करते. ॲक्च्युली लवकर जायचं, आता वाजले आहेत 2:30 वाजलेत. ॲक्च्युली एकचा टायमिंग दिला होता, पण भाषणं वगैरे सगळं होईस तोपर्यंत वेळ जातोच, त्यामुळे म्हटलं तुम्ही पुढे जा, माझ्या सगळ्या जे बनवलं आहे ते मी सगळं त्यांनी पुढे घेऊन गेले. बाबू थांब जरा, हिला माईक पाहिजे आता. बाबू थांब जरा, मला बोलू देशील? मग तू बोला, तुला काय बोलायचंय ते. बाबू आमची टाळ्या वाजवते. बाबू टाळ्या वाजवून दाखवा. ए सोनू, ए सोनू, टाळ्या वाजवून दाखव, टाळ्या वाजवून दाखवा. हे बघ इकडे समोर. ओय, मूड नाही आमचा, मूड नाहीये. टाळ्या वाजवून दाखव पहिले, टाळ्या वाजवून दाखव. बरं ठीक आहे, ती काय ऐकत नाहीये. मी आधी पहिले तिचं आवरते, उशीर झालाय ऑलरेडी.
आता जस्ट पोहोचलोय आम्ही.
आम्ही पोचलो होतो आणि गंमत अशी झाली की आम्ही पोचल्या पोचल्या लगेच परीक्षकांची सुरुवात झाली आणि त्यामध्ये माझाच पहिला नंबर होता. त्यामुळे जे काही परीक्षकांचं जे शूट होतं ते मला काही करता नाही आलं, पण त्यांनी माझं चाखून वगैरे बघितलं, बघू आता पुढे काय होते. पण खूप जणांनी भाग घेतला होता, अक्षरशः 140 जण झाले होते. आणि ही pakkalya spardha पोलादपूर तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. सुनीलजी तटकरे साहेब आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी म्हणजे ठिकठिकाणच्या तालुक्यामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आमच्या तालुक्यातून सुद्धा खूप छान रिस्पॉन्स होता या पाककला स्पर्धेसाठी. पिल्लूला घेऊन गेले होते. आधी पिल्लू थोडीफार शांत बसली होती, पण त्यानंतर हे ओढ ते ओढ असं चालू होतं, म्हणून तिला खिडकीत उभं केलं. आणि याआधी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की तिला खिडकीत राहायला खूप आवडतं, त्यामुळे ती थोडा वेळ छानपैकी खेळली सुद्धा खिडकीमध्ये.
अच्छा नाही करायचं, असं नाही करायचं काय?
परीक्षकांचं परीक्षण झाल्यानंतर प्रमुख पाहुणे जे होते स्नेहल जगताप मॅम, खूपच छान व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यासोबत फोटोज काढले आणि व्हिडिओ काढल्या. खूप छान अशी खास अशी भेट झाली आणि बोलायलासुद्धा वगैरे त्या खूपच छान आहेत. तर आता मी माझी डिश दाखवते की मी आज काय तयार केलं होतं, ज्याची तुम्हाला पण खूप छान उत्सुकता असेल. तर मी ॲक्च्युली थीमप्रमाणे नाचणीचं जे बनवायचं होतं त्याप्रमाणे मी नाचणीचा खाकरा आणि नाचणीची शेवपुरी अशा 2 आयटम केले होते आणि बाकीच्यांनी सुद्धा खूप छान छान असे केले होते. माझ्या घरातल्यांनी सुद्धा खूप छान छान आयटम वगैरे करून आणले होते. काकी, आत्या, मम्मी, त्यानंतर माझी वहिनी, खूप जणांनी खूप छान छान आयटम करून आणले होते. आणि बाकीच्या जणांनी पण मोदक, त्यानंतर जे कोकणात जे पदार्थ मोस्टली पिकतात त्या रिलेटेड म्हणजे गोष्टी करून आणल्या होत्या. आता इथे मला सगळ्याच गोष्टी कॅप्चर नाही करता आल्या, पण जेवढ्या काही मला डिशेस होत्या कॅप्चर करता आल्या त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्यानंतर फायनली तो क्षण आला.
दोन्ही परीक्षक विश्वनाथ पालकर दोन्हींना या ठिकाणी आमंत्रित करतो आणि विजेता क्रमांक 2 आपल्याला घोषित करायचा आहे.
मला एक्सपेक्ट पण नव्हतं की माझा नंबर येईल वगैरे, पण मला द्वितीय क्रमांक भेटला.
दोन्ही मान्यवरांना आमंत्रित करतो. क्या बात आहे, काय फिगर आले जबरदस्त. 2 नंबरसाठी जो अंक आलेला आहे पालकर साहेब तो जबरदस्तच आहे. 1 नंबरचा अंक आहे 2 नंबरसाठी, 1 नंबरचा अंक आहे 2 नंबरसाठी. आनंदाची गोष्ट आहे, माझी विद्यार्थिनी आहे आणि सध्या माहेरवासिनी आहे, ते सांगलीवरून आलेली आहे आणि या स्पर्धेत भाग घेते. तिचा आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. नाव आहे सेजल मधाळे. सेजल मधाळे आणि क्रमांकाचं बक्षीस आपण मधाळेंना देत आहोत. सेजल मधाळे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सध्या वैवाहिक जीवन सांगलीमध्ये जगतायत आणि माहेर पोलादपूर आहे. आणि विशेष म्हणजे नाही बरोबर आहे, माझी 12वी सायन्सची विद्यार्थिनी आहे. वा, मुलीला घेऊन आलेली आहे. नक्कीच जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत तिच्यासाठी. आणि प्रथम क्रमांकासाठी मी बक्षीस वितरणासाठी आमंत्रित करतो खऱ्या अर्थाने प्रतिभा आहे.
आणि त्यानंतर प्रथम क्रमांक भेटलेला माझ्या सख्ख्या काकीला.
1 2 3 4 5 पहिल्या 10 मध्येच आहे.
खूप भारी वाटलं ऐकून.
या 10 मध्ये कोणाला वाटतंय?
आणि ॲक्च्युली दोन्ही पण नंबर आमच्या घरातच आले आणि इतकं भारी वाटलं की काय सांगू, शब्दात सांगताच येत नाहीये.
मला वाटतं काहीतरी जादू झालेली आहे. तिसरा क्रमांक जातोय स्पर्धा क्रमांक 3, अर्थात 3 कोण आहेत ते तपासा लवकर.
रुपाली लवंगरे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि हा क्रमांक सुद्धा त्यांच्याच पत्त्यात जातोय, त्यांच्याच घरात जातोय. मात्र असं कोणी काही विचार करणार नाही. परीक्षकांनी दिलेला हा सर्वोत्कृष्ट निकाल आहे. प्रत्येकीला साडी आणि त्यामुळे तिने तो पदरात घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे आणि हा स्वीकारायचा आहे सर्वांनी. जोरदार टाळ्या लवंगरे मॅडमसाठी, जोरदार टाळ्या. रोख रक्कम 8000 असं या स्पर्धेचं स्वरूप आहे. आणि यासोबतच पक्षाच्या वतीने प्रत्येक महिलेला एक छोटेखानी भेट दिलेली आहे, गृहोपयोगी संसार उपयोगी भेट दिलेली आहे. या ठिकाणी कदम आहेत, कदम बंधू बाहेर आहेत. कोणाला आपला प्रोडक्ट लॉन्च करायचा असेल तर तुम्ही त्यांना भेटू शकता. लवंगरे मॅडमच्या या ठिकाणी शुभेच्छा. 1, 2, 3, 4 आणि 5 अशा पद्धतीने आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य दिव्य असणारी जवळजवळ 140 स्पर्धकांनी भाग घेतलेली ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी संपन्न होते. अर्थातच स्नेहल दिदी असतील, कारेकर मॅडम.
आता जस्ट आम्ही आता घरी आलो आणि पिल्लू पण खूप कंटाळली होती तिकडे आणि त्यामुळे ती पण झोपून गेली. आणि माझ्यासाठी आज खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मग मी कधी एक्सपेक्टसुद्धा केलं नव्हतं. मी माझ्या काल मैत्रिणींना पण काही व्हिडिओज पाठवले की बाबा मी भाग घेते वगैरे, आणि म्हटलं की काय मला नाही, <laughs> मला वाटलेलं की माझा नंबर येणारच नाही, पण नाही, पण त्यांनी खरंच माझं <laughs> एक्सपेक्टेशन दूर घालवलं आणि मला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. मला खूप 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 आनंद होतो आहे. तर मी पण थोडी कंटाळले आज, तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर चलो बाय.